आष्टी विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनता जनार्दनाचा मी आभार मानेल. अतिशय चांगला विजय, जवळपास 80,000च्या फरकाने लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिलेले, त्याबद्दल जनता जनार्दनाचा मी आभार मानेल.
मोठं चक्रव्यूह तुमच्या समोर रचलं होतं. तुमच्याच महायुतीतील काही नेते तुमच्या विरोधात उभा केले होते.
हो, मी त्याबद्दल बोललोय. माझ्याच पक्षाचे लोकांनी माझ्याच विरोधात उमेदवार उभा केला, तो पाडला जाईल याचा विचार केला. आमच्या जिल्ह्यातले दुसरे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत, त्यांनीही षडयंत्र रचली. इथे ऐन वेळेस आणून तिकीट देण्यात आलं आणि मला पाडण्यात आलं. माझ्या पक्षाच्याच लोकांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याबद्दल मी स्पष्टपणे बोललो ना, पाडण्याचा प्रयत्न फक्त स्टेजवरूनच करावा. ते पार तुम्ही जर प्रत्येकाला गावोगावी गल्लोगल्ली जर फोन करून सांगायला लागले तर ते लपून राहत नाही ना. प्रत्येक गावात फोन गेलेत, हे कमळ सोडा आणि शिट्टी धरा, असे फोन जाऊन सुद्धा मला लोकांनी निवडून दिले.
विजयाच्या अगोदर एक तुम्ही भाकीत केलं निवडणुकीच्या अगोदर की राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल, तुमचं देखील.
हो, मी अगोदरच म्हणलं होतं राज्यामध्ये अंडर 100 मग येईल, हे कधी माझ्या सभेत सुद्धा मी बोललेलो आहे. ही 100च्या आतमध्ये जागा येतील. आता किती आत आल्यात मला माहिती नाही, मी अजून माहित पण नाही घेतलं, कारण माझं काउंटिंग आतापर्यंत चालू होत. त्याच्यामुळं किती आहे
137.
मविआ हो
56
56 जागेवरती मविआ येऊन सिमटलेले आहे. मी अगोदरच म्हणलं होतं की अंडर 100 हे सिमटेल, पण अंडर 60 जाईल असं मलाही वाटलं नव्हतं. त्यामुळं जनतेनं महायुती सरकारवरती, विशेषतः भारतीय जनता पार्टीवरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे. ठीक आहे, लोकसभेच्या वेळेस आमचा पराभव झाला, आम्हाला पराभूत व्हावं लागलं. याचा अर्थ असा नाही की आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाला 100% मार्क देऊन जनतेने आम्हाला विजय केलेला आहे असं मला वाटतं.
याचं श्रेय कोणाला असणार आणि आव्हान काय असणार तुमचं?
याचं श्रेय माझ्या मतदारसंघातलं जनता जनार्दनाला आहे, माझ्या पार्टीला आहे. त्याच्यामुळं मी जास्तीत जास्त आव्हान एकच करेल की कार्यकर्त्यांनी शांत राहावं. लोकांनी प्रचंड मतं दिलेले आहेत आपल्याला, त्यांचे उपकार आपल्याच्याने फिटणार नाहीत. आपल्या शरीराच्या कातड्याच्या चपला करून जरी त्यांच्या पायी घातल्या तरी सुद्धा हे उपकार लोकांचे आपल्यावरती विसरणार नाहीत.
फेडू शकणार नाही. जे काही फेडता येईल ते 5 वर्ष पुढची फेडण्याचा प्रयत्न करू, वाकून झुकून राहू आणि जनता जनार्दनाचं कल्याण करू. फक्त उन्माद, अतिउन्माद किंवा विनाकारण कोणाच्या दारात जाऊन फटाकडे वाजवणे, इतरांना वेडवाकडं बोलणे असा कुठलाही उद्योग जे आमच्या कार्यकर्त्यांनी करू नये अशी माझी विनंती.
जेवढे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यामध्ये सर्वात कमी मतदान मिळेल.
असेल ना, असेल ना, निचांकीच असेल. याच्यापेक्षा खाली घड्याळ गेलंय का कुठं मला माहिती नाही. मुंबईत बिंबईत काय असेल तर मला माहिती ते 2-3 हजारावर काहीतरी थोड्या मताने ते डिपॉझिट वाचलेलं आहे, नाही तर ते डिपॉझिट पण लोकांनी घातलं होतं.
नाही नाही नाही.
इतकं एखाद्या रनिंग आमदाराला 0 मतं काही बूथवर पडतात, 0, 0. ते म्हणत होते ना, मी रनिंग आमदार आहे, मी अमका आहे. अरे रनिंग आमदार आहे तर 0 मतं कसे पडले बाबा? एक मते अनेक बूथवर एक रनिंग आमदार एक मत. अरे मला तर 2 अंकी सुद्धा कुठं मतं नाहीयेत, सगळ्या बूथवर 3 अंकी मत आहेत. हा, त्याला मतं पडायला झिजावं लागतं, कंबर दुखवून घ्यावं लागते, लोकांच्या सुख दुःखामध्ये जावं लागतं, लोकांचे काहीतरी काम करावं लागते आणि जीवावर उदार होऊन काम करावं लागतं. कोरोनामध्ये हेच सेंटर आहे, इथे suresh_dhas रात्रंदिवस येत होता, सरकारी इथं चालू होत, जरा माहिती घ्या. आणि कोरोनामध्ये महाराष्ट्रात नाही, भारतात सर्वाधिक जास्त एखादा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलं असणार, याची नोंद तुम्ही माहिती करू.